नमस्कार शेतकरी मित्रांनो, मेहनतीला आधुनिक तंत्रज्ञानाची साथ मिळाली तर शेती किफायतशीर आणि सोपी होते. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बी सी एस घेऊन आले आहे दोन अत्याधुनिक यंत्रे, फोर व्हील रिपर बाइंडर आणि थ्री व्हील रिपर बाइंडर. ही दोन्ही यंत्र तुमचा वेळ, मेहनत आणि खर्च वाचवण्यासाठी खास तयार केली आहेत. ही दोन्ही यंत्र गहू, तांदूळ, तूर, मेथी आणि गवत यांची जलद कापणी आणि बांधणी देखील करते. ही यंत्र वजनाने हलकी, सहज हाताळण्याजोगी आणि देखभाल खर्चही खूप कमी आहे. शेतकरी बंधूंनो, आता कापणी जलद, सोपी आणि कुशलतेने करा. ही दोन यंत्र म्हणजे तुमच्या शेतीसाठी एक क्रांतीच आहे. मेहनत कमी, वेळेची बचत आणि उत्पादनात वाढ. आणखी एक आनंदाची बातमी, ही दोन्ही यंत्र सरकारकडून सबसिडीसह उपलब्ध आहेत. तुमच्या यशस्वी शेतीसाठी ही आधुनिक यंत्र खरेदी करण्यासाठी आजच संपर्क करा. Dhanraj enterprises, gate number तीन समोर, कराड तासगाव रोड, मार्केट यार्ड, गुळ मार्केटजवळ, कराड.